खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. गावकऱ्यांचे शुद्ध पाण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण. उपोषणाचा आज पाचवा दिवस. धुळे जिल्ह्यातील कापडणे ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार व जलजीवन मिशनातील ठेकेदारांना मिळत असलेले अभय या विरोधात ग्रामस्थांनी 16 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. ग्रामस्थांनी अनेकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटला नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. शुद्ध पाणी मिळणे हा नागरिकांचा मूलभूत हक्क असूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. उपोषणाचा सलग पाचवा दिवस असून ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभाराचा निषेध म्हणून उपोषणकर्त्यांनी मुंडन करून आंदोलन तीव्र केले. उपोषणकर्त्यांपैकी एकाची तब्येत खालावल्याने त्यांना तातडीने धुळे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. दरम्यान उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की आंदोलनादरम्यान शिष्टमंडळ भेटीस आले, परंतु त्यांनी फक्त औपचारिकता पार पाडून मागण्यांकडे दुर्लक्ष केले. ग्रामस्थांनी प्रशासनास इशारा दिला आहे की तातडीने शुद्ध पाण्याचा पुरवठा न केल्यास तीव्र लढा उभारला जाईल.
माझं नाव भूषण ब्राह्मणे. आम्ही कापडणे शुद्ध पाणी पुरवठा समितीतील तीन आंदोलक गेल्या 16 जुलैपासून आमरण उपोषणासाठी कापडणे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बसलेलो आहोत. आज आमच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवशी जसं घरातला एखादी कर्ता व्यक्ती गेला, कर्ता व्यक्ती गेल्यानंतर 3 दिवसानंतर खांदे उतरवले जातात आणि 5 दिवसानंतर सुतक काढलं जातं, त्या पद्धतीने आमच्या कापडणे गावातील ग्रामपंचायत ही आमच्या उत्तरांना वेळोवेळी योग्य उत्तर, प्रश्नांना योग्य उत्तर देऊ शकली नाही, म्हणून आमचा कर्ता व्यक्तीच अस्तित्व नाही, म्हणून आज आम्ही मुंडन करून सदर ग्रामपंचायतीचा आणि ज्या संबंधित विभागाचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. सोबत प्रशासन आमच्यापर्यंत येऊन देखील योग्य पद्धतीचे कागद, योग्य पद्धतीचा न्याय किंवा योग्य पद्धतीचे उत्तरं जर आम्हाला मिळत नसतील ते हे आमरण उपोषण आम्ही निरंतर चालू ठेवू. आम्ही 3 आंदोलक या उपोषणासाठी बसलेलो होतो. त्याच्यात माझे सहकारी ज्ञानेश्वर भामरे आणि विशाल शिंदे जे काल अचानक त्यांची प्रकृती खालावल्या कारणाने त्यांना पुढील उपचारासाठी आम्ही वर्ग केलेला आहे. पण आम्ही दोन आंदोलक इथे बसून आणि आमच्या मागची जी जनता आहे, आमचे जे पाठबळ आहे ते आमच्या सोबत आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन जोपर्यंत योग्य उत्तर मिळत नाही तोपर्यंत निरंतर चालू राहील, एवढी मी प्रशासनाला सांगू इच्छितो. आणि याच्या माध्यमातून ही पण विनंती करू इच्छितो की जर आमच्या मरणाची वाट प्रशासन सरकार जर पाहत असेल तर मी त्यांचं या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर अभिनंदन.